बॅक स्वागत तुमच्या भावाच्या चॅनल नाव Rushikesh Patil blogging channel. तर आज आहे दिवस ५वा. तर आपण चाललोय, पहिला चाललोय कोणला पाया पडायला, तिकडनं जाऊ आणि तिकडनं जाऊ बदलापूरला मामाकडे. तर तुम्हाला भेटतो पुढे. छत्रपती शिवाजी महाराज चौक. तर आपण चाललो आता कोणला ऑलमोस्ट भिवंडीला. तर चाललो आपण आणि आपल्याला पण आणि भेटतो पाऊस येतोय. तर काहीच आम्ही आलो तर इथे बघा, तर तिथे पाठी दिसली असेल आणि ट्रॉफी एवढी लागली ना बघा, अख्खी ट्रॉफी ट्रॉफीचे तर 100% ट्रॉफिक असणारच आहे. तर त्या हिशोबाने आम्ही आलो. आता पाऊस पण आलाय, तर भेटू तुम्हाला पुढे. आता आपण आलो फुल मार्केटला, बघू शकता फुल गर्दी आहे. बघा इकडच्या हालत, हे काय आहे, बाजार समिती का काय आहे, नाला आहे, काही समजत नाहीये. तर बघा इकडे जाऊन लक्ष द्यायला पाहिजे, काय आहे पूर्ण सगळं घाण झालंय. पूर्ण फुल मार्केटला यायला रस्ता डायरेक्ट बघा तुम्ही, दाखव तुम्हाला, पूर्ण रस्ता बंद करून टाकलाय. यायचं कसं जायचं कसं बाई, गटरच्या इकडे यायला लागतंय, पूर्ण गटर इथे वासमध्ये आणि वॉशरूमचं हे काय बघा, हा रस्ता आहे जायचं यायचं, आता पूर्ण घाण आहे पूर्ण. तर आता परत घरी गेलो मी, आपल्या कल्याणवरून आलो, मार्केटवरून आपण बघितलं असेल हे सगळं सामान फुलाचं हे सगळं घेऊन चाललोय मी बदलापूरला मामाकडे, त्या गौरी असतात म्हणून. तर तुम्हाला काय वाटतं आपलं जो फुल मार्केटचा आपण जे आता व्हिडिओ टाकली ती व्हिडिओ म्हणजे एकदमच घाण, म्हणजे आपण जिथे देवाची फुलं बिलं घ्यायला जातो ते एवढी घाण आणि एवढं चिखल, म्हणजे ऑलमोस्ट नालाच झालाय तिथे आणि जायला रस्ता नाही ठेवला आणि प्लस धंदेवाल्यांची पण पूर्ण वाट लागली आहे, थोडी पण स्वच्छता नाही आहे आपली. काय एवढा मोठा मार्केट असून काय फायदा नाही आहे मला तरी वाटतं. तर याच्यावर आपण काय न बोललं चांगलं आहे. तर भेटू पोचलो मामाकडे. तर मखालिका झालेली आहे यांची तयार, तर गौरी चालवायला लावली आहे. बघा गौरी चालवायला लावली आहे इथं. तर पाय काढायला लागले मामीने आणि मम्मीने. आणि इकडे व्हिडिओ काढते. आणि आपली गौरी आहे इथं. आणि ह्यो काल्या इट्या, ह्यो काल्या इट्या दिसत बी नाही. आणि यो बघा भाऊ कोण आहे, आदू.
चालतंय रोहितला पॅन आणला आणि इकडे यांच्या झाले चपात्या. एक खरवस आणले, बनवली घर आहे. सकाळी येताना मी चीक घेऊन आलतो. इथं पोल्या पण झाल्या यांच्या. आता रोहित भाईने मला भेळ घ्यायला आणले, तो शेवपुरी खातोय. तर आता आम्ही रात्रीचे वाजले किती वाजले, 1 वाजलाय आणि इथं बसलो आम्ही पत्ते तिघच खेळतोय पत्ते आम्ही. एक दोन आम्ही जे मी दुसरा आहे आणि ही तिसरी आहे. आणि इथं ही जी गुड्डूची नेल्स करते बघा, पत्ती पण खेळते. तर तुम्हाला तर आपण ब्लॉग इथे एंड करतोय. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्या.
चला.
Thank you for watching.